पुन्हा न होय सर्वता.
आणि ही सीता जेवढी सुंदर आहे ना, मी या ठिकाणी पंचवटीमधून हरण करून या ठिकाणी घेऊन आलो होतो, तिच्याकरता एवढं रणकंदन तू माजवलंस ना, परंतु जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत सीता तुला प्राप्त होणार नाही, असं रावण त्या ठिकाणी बोलायला लागलाय.
पश्चिमेसी उगेल तरणी, जरी मशक उचलिल धरणी, गजमस्तिकीचे मोती भिवोनी सिंह देईल जंबुका.
एक वेळेस सूर्य पश्चिमेकडून उगवेल, हे साधा मशक या ठिकाणी आपल्या डोक्यावर पृथ्वी उचलेल, परंतु मी हरण केलेली जी सीता आहे मी जिवंत असेपर्यंत तुला प्राप्त होणार नाही, असं या ठिकाणी रावण बोलू लागला होता.
पाषाण घाये करुणा जरी दुःख पाय प्रभंजन, गरुड सर्पाशी येईल शरण, पतंगाग्निशी गेल जरी.
अशक्यप्राय गोष्टी ज्या आहेत, एक वेळेस गरुड सापाला शरण जाईल, परंतु मी या ठिकाणी सीतेचे हरण केलं, मी स्वतःहून तुला या ठिकाणी सीता तुझ्या स्वाधीन करणार नाही, असं रावण बोलायला लागला.
हे एक वेळा घडे परी तुझ जानकी दृष्टी न पडे, रावण पुरता गडाडे मेघ जैसा आकाशी.
असं जसं आकाशामध्ये ढग गडगड करतात, विजांचा कडकडाट होतो, अशा प्रकारे मोठ्या स्वरामध्ये या ठिकाणी रावण बोलू लागला प्रभू रामचंद्राला. अशक्यप्राय ज्या गोष्टी त्या सर्व शक्य होतील, परंतु सीता तुझ्या मी स्वाधीन करणार नाही, असं रावण बोलत होता.
रघुत्तम म्हणे दशकंठा, तुझा मृत्यू समय फुटला फाटा, माझे बाणाचा प्रताप मोठा, साये आजी समरांगणी.
त्या ठिकाणी आव्हानाला प्रत्युत्तर देऊ लागले तिकडे प्रभू रामचंद्र, हे रावणा आता सरते शेवटी तुला या ठिकाणी ज्ञान उपजा लागलं का, फाटा फुटा लागला का, आता माझ्या बाणाचा सामना कर, असं या ठिकाणी प्रभू रामचंद्र प्रत्युत्तर रावणाला देऊ लागले.
रामेचा पटनत कारुणी प्रचंड शर सोडी जैसा काळदंड, दोघईर परमा प्रचंड रणतंड माजविले.
बाणाचा दोन्ही दिशेने त्या ठिकाणी वर्षा होऊ लागला होता, कोणी त्या ठिकाणी कोणाला कमी नव्हतं. रावण देखील युद्धामध्ये पारंगत होता आणि प्रभू रामचंद्र देखील त्या तत्परतेने त्या ठिकाणी बाणाचं खंडन करू लागले, या ठिकाणी ग्रंथकर्ते सांगतायत.
मानिले एकची घनचक्र रणतुरे वाजती अपार, सीता जननी थरथर कंपित होय क्षण क्षणा.
आणि एवढं तुंबळ युद्ध त्या ठिकाणी होऊ लागलं होतं की बाणाचा खडखडाट त्या ठिकाणी, रणतुरे त्या ठिकाणी वाजायला लागले, धरणी माता या ठिकाणी कंप पाहू लागली होती. अशा प्रकारचं घनघोर युद्ध रावण आणि रामामध्ये होऊ लागलेलं आहे.
आला चक्रे जय पेती तेही उभयता पे झळकती, चक्रे ऐसा तळपती मुद्रिका हाती दोघाचे.
मग कसं सांगा, वर्णन करायला कवी करते या ठिकाणी, एवढं घनघोर युद्ध होऊ लागलं होतं, ते जसा विजाचा प्रकाश या ठिकाणी लखलखीत पडत असतो अशा प्रकारे 10 हातामध्ये असणाऱ्या मुद्रिका दोघांच्या हातामध्ये होत्या, त्याचं देखील ते त्या रणभूमीवर दिसू लागलेलं आहे.
भुजंगास्त्राचा प्रयोग रावण करी तेव्हा संयोग, दस दिशा फुटून पन्नग कपी कटकावरी येती.
चला
जैसे निबिड जलद जाळ तैसे सर्पी आपले सकळ ऐसे ते कोणी तमाळ निळ गरुडास्त्र बाण सोडिला. सोडिता सुपर्णास्त्र बाण पृथ्वी आणि आकाश फोडून असंख्य धावते विनता नंदन सर्प संपूर्ण भक्षिले.
इकडं रावणानं सर्पास्त्र या ठिकाणी भगवंताच्या दिशेने सोडल्याबरोबर त्याला प्रतिकार करण्याकरता या ठिकाणी प्रभू रामचंद्राने गरुडास्त्राची प्रार्थना केली. गरुडास्त्र ज्यावेळेस सोडलं त्या सर्पकुळाचा या ठिकाणी गरुडाने नाश केला. असं त्या ठिकाणी अस्त्रयुद्ध देखील सुरू झालेलं आहे.
सर्प संहारुणी समस्त गरुड सहित झाले गुप्त जाते दास्त्र दैदिप्य ईशा नेत्रे सोडिले.
मग या ठिकाणी सर्पाचं त्या ठिकाणी गरुडास्त्र सोडल्यानंतर सर्पांचा नायनाट केला आणि गरुडास्त्र त्या ठिकाणी लुप्त पावलं. नंतर या ठिकाणी वेदास्त्र सोडल्यानंतर त्या ठिकाणी दुसरं कोणतं अस्त्र सोडलं त्या ठिकाणी?
जाते वेदास्त्र.
जात वेद असतं त्या वेदाचं खंडन करणारा अशा अस्त्र या ठिकाणी सोडलं. असं अस्त्रयुद्ध या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
पाखंड उच्छेदी पंडितो तेही जलशास्त्र प्रे रघुनाथ रावणे वातास्त्र अद्भुत तयावरी प्रेरिले.
चला.
रामे आड घालून पर्वत प्रपंचन कोणी समर्थ वज्रास्त्र पेरी लंकानाथ फोडिले पर्वत तत्काळी.
इकडं ज्यावेळेस वातास्त्र प्रेरणा याने रावणानं प्रभू रामचंद्राच्या दिशेनं, त्यावेळेस भगवंतानं त्याला प्रतिकार करण्याकरता पर्वतास्त्र त्याच्यावरती सोडलं. पर्वतास्त्र सोडल्यामुळं वारा त्या ठिकाणी खणल्या गेला. मग या ठिकाणी काय केलं यानं, पर्वतास्त्र फोडण्याकरता वज्रास्त्राचे पाचारण केलं. वज्रास्त्र त्या पर्वतावर सोडल्याबरोबर पर्वत देखील त्या ठिकाणी पिष्टमय होऊ लागलेले आहेत.
मग असंख्यात शस्त्र जाळ रावणे प्रेरले तत्काळ एकची बाणे अवध्या पाळ छेदून आता की तसे.
या ठिकाणी जेवढे रावणाकडून त्या ठिकाणी बाण येऊ लागले होते, असंख्य बाण ज्याची गणना करता येत नाही असे बाण रावणाचे त्या ठिकाणी प्रभू भगवंता दिशेने आल्याबरोबर भगवंत त्या ठिकाणी एकाच बाणाने त्या ठिकाणी सर्व बाणाचं खंडन करू लागलेले आहेत.
रावणे योजिला एक शर दिनकर मुख तेज पार तो चापी योजनी सत्वर राघवावरी सोडिला.
रावणानं मग काय केलं, त्या ठिकाणी आपल्या भात्यातून दिनकर शर म्हणजे त्या ठिकाणी सूर्यमुखी शर असा त्या ठिकाणी आपल्या भात्यामधून काढला आणि प्रभू रामचंद्र सूर्यकुळातले असल्यामुळे या ठिकाणी त्या बाणाचं त्या ठिकाणी काही झालं नाही. त्या बाणानं काय काम केलं ऐकू पुढे आता.
रघुत्तमे केले संधान परितो अनिवार्य शर पूर्ण श्रीराम चरणात लागला येऊन गेला भेदून पलीकडे.
त्याचं त्या शरमुख जो सूर्यमुखी बाण येऊ लागला त्याचं खंडन करण्याकरता भगवंत आपल्या भातातला बाण काढूच लागले होते, परंतु सूर्यमुखी असणारा तो जो बाण होता अतिशय वेगवान बाण भगवंताच्या चरणावर या ठिकाणी आला, त्यांच्या पायाला जखम करून त्या ठिकाणी पलीकडे निघून गेलेला आहे.
राघव चरण सुकुमार वामपाद फोडून गेला शर. आयसे ते कोणी वानर वीर उठिले सर्व एकदाची.
आणि इकडं हा जो त्या ठिकाणी सूर्यमुखी बाण आला होता, प्रभू रामचंद्राच्या डाव्या पायाचा अंगठा छेदून त्या ठिकाणी निघून गेला, जखमी झाले या ठिकाणी श्रीराम. आणि हे वानर सेनेनं पाहिलं, चौथावून त्या ठिकाणी वानर उठून काय करतायत आता.
रणे पडली होती शस्त्र ती वानरी घेतली अपारे. मारित उठिले कसरे आणि वार काळाशी जे.
मग त्या रणभूमीवर जे काही शस्त्र पडले होते राक्षसांचे, वानराने ते शस्त्र त्या ठिकाणी उचलले आणि त्या शस्त्राच्या साहाय्याने त्या ठिकाणी वानर देखील राक्षसावर मारा करू लागले.
परमार्थ बळ करुणे सबळ ज्ञानी दोषी ती प्रपंच दळ. तैशी राम उपासक निर्मळ असुर सकळ रगडिती.
हे उदाहरण दिलं या ठिकाणी, परमार्थ करणारा एखादा माणूस आहे आणि त्या परमार्थ करणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी जागा करण्याकरता ज्ञानी म्हणजे सत्संगिक असणारे पुरुष जे असतात त्यांना त्या ठिकाणी सहाय्य करतात. अशाच प्रकारचं या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं आणि रावणाच्या युद्धाचं वर्णन करू लागले.
अभिमानाचे मुकुट थोर परमार्थ बाणे केले जुर. त्रयांस्ताची कवच पार सूर्य खडगे तोडिली.
चला.
समवृत्तीची क्षेत्रे घेऊन देश धनुष्य छेदिली पूर्ण. नराशे चक्रे करून लोभ भाते उडविले. स्वरूप साक्षात्कार म्हणे सिद्ध पताका सांडी खंडुनी बोध फरसे करुणी मोधोज छेदिले. अनुसंधान परिग घेऊन अविद्यारथ केला चूर्ण. द्वितर थांग छेदून अभेद पट्टीचे टाकिले.
एवढं तुंबळ युद्ध दोघांमध्ये सुरू होतं. मग मात्र सरते शेवटी भगवंतानं काय केलेलं आहे, ज्या रथावर रावण आरूढ झाला होता त्या रथाचे दोन्ही आग त्या ठिकाणी छेदून टाकले आणि रावणाला त्या ठिकाणी जमिनीवर आणलेलं आहे.
निवृत्ती अस्त्रे घालून प्रवृत्ती शस्त्रे केली चूर्ण. हिरक्ती गदा घेऊन कामकुंजर विदारिले. क्रोध मत्स्य मद मत्सरंकर हे पुढे होते पाय भार. शमदमास्त्रे आणि वार त्याने चूर्ण केले ते. संकल्प देश कुटील हे असुराच्या तुरंग सबळ हे समाधान शक्तीने सबळ ही दारुणे पाडिले. आशा मनसा कमना पूर्ण हा भिंदी माळा येते दारुण. मन द्याचे पुढे ओढला राम भक्त करीती हो. आता असो पालाळ वानरी रगडिले असुर दळ. रावण गाली बाण जाळ माया पडळ जयावरी.
आता कवी करते सांगायला लागले, एवढ्या काही ओव्या त्यांनी या ठिकाणी लिहिल्या होत्या, हे सर्व या ठिकाणी आपल्या शरीरामध्ये असणारे जे षडविकार असतात त्या षडविकाराचं खंडन कशा प्रकारे आपल्याला करायचं असतं त्याचा बोध या एवढ्या ओव्यामध्ये लिहिला होता. आणि मग म्हणतात आता आपलं पालाळ या ठिकाणी मी थांबवतो, कविवर्य सांगतायत. आणि आता मात्र या ठिकाणी ज्यावेळेस वानर त्या ठिकाणी राक्षस दळाचा संहार करू लागले होते आणि एकूण रावणाने देखील बाणाचा वर्षाव सुरू केला होता, जणू काय मंडप त्या ठिकाणी आकाशामध्ये बाणाचा निर्माण झाला होता आणि त्या मंडपामधून वाऱ्याला देखील प्रवेश करता येत नाही, एवढं दाट त्या ठिकाणी बाणाचा मंडप झालेला आहे.
रथारूढ लंका नायक जैसा नग मस्तकी बलाको प्रतिवरी अयोध्या पालको ठाण मांडून उभाजे.
आता परत काय सांगायला लागले त्या ठिकाणी, रावण कशावर आहे? रथावर त्या ठिकाणी स्वार झालेला आहे. भगवंत कशावर आहेत? जमिनीवर आहेत. जमिनीवर ठाण मांडून भगवंत त्या रावणाच्या बाणाचा प्रतिकार करायला लागलेत. आता काय होतं पुढे?
वाचस्पतीशी म्हणे इंद्र, राजाधी राजा श्री रामचंद्र, त्रिभुवनेश्वर गुण समुद्र, उदार धीर गुणाब्धी.
स्वर्गामधून त्या ठिकाणी इंद्रदेव आणि वाचस्पती म्हणजे बृहस्पती त्या ठिकाणी आपापसामध्ये चर्चा करू लागले होते. इंद्रदेव या ठिकाणी भगवंताची स्तुती करायला लागला, किती धीर गंभीर आहेत बरं का प्रभू रामचंद्र, जमिनीवर उभं राहून या ठिकाणी रावणाचा या ठिकाणी संहार करायला लागले, त्याचा राक्षस दळ त्या ठिकाणी निपटून टाकायला लागलेत. असा दोघांमध्ये संवाद या ठिकाणी सुरू झालेला आहे.
सीतेचे करुणे निमित्त आम्हा करावया बंधन मुक्त, युद्ध करीत रघुनाथ झाडावर रथ ते समयी.
मग बृहस्पती त्या ठिकाणी सांगायला लागले इंद्राला, हे इंद्रदेवा, या प्रभू रामचंद्रांना सीतेचं नुसतं निमित्त आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला जे बंदीशाळेमध्ये घातलेले, बंदीखान्यामध्ये ठेवले रावणानं, आपल्या सुटकेकरता हे युद्ध या ठिकाणी प्रभू रामचंद्र करू लागलेत. याकरता तुम्ही काय करा, तुमचा स्वतःचा रथ या ठिकाणी त्यांच्या मदतीला पाठवा, असं बृहस्पती इंद्रदेवाला बोलायला लागले.
मातली सारथी चतुर जाण, तयाशी सांगे सहस्रनयन, शस्त्रार्थी भरून शोधन अस्वरत्ने दियेजी.
आज्ञा केली आपल्या सारथी, इंद्रदेवाचा सारथी जो होता मातली, त्याला आज्ञा केली इंद्रानं की या ठिकाणी माझा रथ घेऊन जा, रथावरती अनेक प्रकारचे शस्त्र या ठिकाणी भरून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या सहाय्याकरता जा, असं मातलीला इंद्रदेव आज्ञा करू लागले.
माझा रथ ते जगळा सत्वरी नाही सुयेळा चला, मातली आज्ञा वंदून ते येळा निघाला परमवेगेशी.
इंद्राची आज्ञा त्या ठिकाणी मातलीला मिळाल्याबरोबर या ठिकाणी मातलीनं हा रथ काढला. वायू वेगानं सुवेळाच्या ठिकाणी जिथं ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र थांबले होते तिथपर्यंत हा रथ मातली घेऊन आलेला आहे.
त्रुटी न वाचा तत्काळी रथाने रामाजवळी, खाली उतरून ते काळी वंदी मातली रामाते.
या ठिकाणी चुटकी वाजवायचा अवकाश तेवढ्या वेळामध्ये हा रथ मातली त्या ठिकाणी सुवेळेला घेऊन आला. रथावरून खाली उतरला, प्रभू रामचंद्र दर्शन घेतलं आणि काय म्हणतो पुढे?
म्हणे राजवाक्ष तमान्या सहस्राक्ष रथ पाठविला, यावरुती आरडोनी ते येळा मग युद्धाशी प्रवर्तावे.
हे राजवाक्षा, हे या ठिकाणी भगवंता, आता तुम्ही जमिनीवर उभं राहून या ठिकाणी युद्ध करू नका, त्वरित माझ्या रथावर तुम्ही आरूढ व्हा आणि रावणासोबत युद्ध करा, अशा प्रकारचं मातली त्या ठिकाणी भगवंताची प्रार्थना करू लागला.
माझे नाम मातली रथ फिरीन रण मंडळी, ऐसे कथा ते वेळी जगदात्मा संतोषला.
सांगायला लागला मातली, माझं नाव मातली या ठिकाणी आणि तुम्ही आता उशीर करू नका, रथावर आरूढ व्हा. मी या रणमंडळामध्ये गरागरा रथ फिरवेल आणि तुम्ही मात्र रावणाशी निकरानं युद्ध करा, अशा प्रकारचं मातली भगवंताला बोलू लागलं आहे.
मने धन्य धन्य शचीनाथ समय पावणी केले उचित, जैसा क्षुधित देखोनी अत्यंत भोजन त्यासी देवीचे.
भगवंत इंद्रदेवाचे त्या ठिकाणी उपकार मानायला लागले, म्हणाले खरोखर कृपावंत आहे बरं का इंद्रा, यानं माझ्या मदतीकरता तुला या ठिकाणी पाठवलं, रथ घेऊन या ठिकाणी पाठवला. जसं एखादा भुकेला माणूस या ठिकाणी भुकेन त्याचे प्राण कासावीस होतात आणि त्यावेळेस त्याला पंचपक्वानानं भरलेलं ताट प्राप्त व्हावं आणि त्याची भूक क्षम व्हावी, अशा प्रकारचे इंद्रा तू खरोखर माझं या ठिकाणी काम केलेलं आहे.
की त्रसितासी जीवन शीतळ, की रोगी आसी रस राज निर्मळ, की मरती आसी तत्काळ सुधारस पाठविला.
जसं एखादा आजारी माणूस आहे, त्या आजारी माणसाला जी औषध पाहिजे आणि त्या औषधानं तो आजार त्याचा बरा होणार असं औषध या ठिकाणी इंद्रा तुम्हाला पाठवलं आहे. किंवा या ठिकाणी मरणासन्न अवस्थेमध्ये माणूस एखादा पडलेला आहे आणि त्याला त्या ठिकाणी पियुष रस म्हणजे अमृत तुम्ही पाजावं, अशा प्रकारचं इंद्रा तू माझ्यासाठी या ठिकाणी रथ पाठवला म्हणून इंद्रदेवाला या ठिकाणी आभार व्यक्त करू लागले.
दुर्बळाशी तिचे धन किरणी पाठी राखाये धावून, तैसा पुरंदरे शोधन समयचित पाठविला.
जसं एखाद्या दरिद्री माणसाला अचानक धनाचा धनलाभ व्हावा अशा प्रकारे इंद्रा तू मला या ठिकाणी माझ्या मदतीकरता हा जो तुझा रथ या ठिकाणी पाठवला आहे, खरोखर तू धन्य आहेस असं भगवंत या ठिकाणी इंद्रदेवाला बोलू लागला.
मग प्रदक्षिणा करणार रथी चढला रघुनंदन, उदया चळी सहस्र किरण की नारायण सुपर्णी.
त्या रथाला प्रदक्षिणा घातलेले प्रभू रामचंद्रांनी रथावर आरूढ झाले आणि रथावर आरूढ झाल्यानंतर कशा प्रकारे दिसू लागले, जसं या ठिकाणी सकाळी सूर्य नभमंडळामध्ये शोभायमान दिसतो अशा प्रकारचे भगवंत त्या रथावर आरूढ झालेले दिसू लागले.
जगदंदे तो दासरथी रणमंडळी झाला मारती, पुढे मातली चपळ सारथी तोरे दुरेशी बैसला.
ज्यावेळेस भगवंत आरूढ झाले रथावरती, रथावर आरूढ झाल्याबरोबर मातली उठला आणि धुऱ्यावरती बसला त्या रथाच्या आणि रथ रणभूमीकडे घेऊन चाललेला आहे.
रघुनाथ रथी बैसला देखो आनंदले वानरगण, माहिती धन्य शची रमण पाठी राखा पूर्ण होय.
ज्यावेळेस आरूढ झाले तर रथावरती प्रभू रामचंद्र, त्यावेळेस वानर सेनेला एवढा आनंद झाला, ते देखील त्या ठिकाणी इंद्रदेवाला धन्यवाद देऊ लागले. खरोखर या ठिकाणी इंद्रा तुझ्यासारखा पाठीराखा या ठिकाणी आमच्या पाठीमागे असल्यानंतर या युद्धामध्ये यश प्राप्त करायला किती अवधी लागणार आहे असं या ठिकाणी वानर सेना देखील बोलायला लागले.
रामाशी देवेंद्र धाडिला रथ, दृष्टी देखोनी लंकानाथ, दुःखे दाटला अत्यंत दात खात कर करा.
इकडं रावणानं पाहिलं की या इंद्रानं आपला स्वतःचा रथ ज्यावेळेस रावणा प्रभू रामचंद्राला पाठवून दिला आहे आणि मग मात्र रावण त्या ठिकाणी कराकरा आपले दातूर त्या ठिकाणी खाऊ लागलेला आहे.